नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघतात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. मित्रो, या गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये एवढ्या काही राजकीय घडामोडी या महाराष्ट्रामध्ये वेगानं घडल्या. तशी तर ती सुरुवात 2019चे विधानसभेचे निकाल लागल्यानंतर तेव्हापासूनच या सगळ्या नाट्यमय घडामोडीला सुरुवात झाली. भाजप आणि शिवसेनेची, तत्कालीन शिवसेना यांची असलेली नैसर्गिक युती तोडून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत त्यांच्यासोबत संघ करण्याचा निर्णय घेतला आणि या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाआघाडीची सत्ता स्थापन झाली. खरं म्हणजे ही घटना शिवसेना आणि भाजपा युती, त्याचप्रमाणे यांचे कार्यकर्ते आणि शिवसेना भाजपा प्रेमी जनतेला कदापिही रुचलेली नव्हती. प्रचंड सात्विक संताप जनतेमध्ये होता, विशेष करून उद्धव ठाकरेंच्या बाबतीत, की त्यांनी असंघांशी संघ केला आणि नैसर्गिक युती तोडली. आणि हा राग लोकांच्या मनामध्ये खदखदत असतानाच जवळजवळ 2-2.5 वर्षे गेली आणि या 2.5 वर्षानंतर भाजपला सत्तेचे वेध लागले. सत्तेचे वेध यासाठी लागले कारण 2024ला त्यांना लोकसभेमध्ये येनकेन प्रकारे या महाराष्ट्रातून 45 पेक्षा जास्त खासदार पाठवायचे होते आणि म्हणून मग त्यांनी शिवसेनेमध्ये फूट पाडली. फूट पाडून या महाराष्ट्राची सत्ता हस्तगत केली. 24ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्व मतांच्या टक्केवारीचं गणित जुळवण्यासाठी शिवसेनेतून एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह 40 आमदार, 40-50 आमदार फोडून ते आपल्यात जोडून घेतले आणि जेणेकरून या मतांच्या टक्केवारीचं गणित जुळलं असं त्यांना वाटत होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये हे काही गणित जुळलं नाही आणि म्हणून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून अजितदादा पवारांसोबत 10 आमदार आणि काही खासदारांसोबत एक खासदार अशी ही मंडळी या सत्तेमध्ये जोडून घेतली आणि मग हे 3 चाकी सरकार या महाराष्ट्रामध्ये कार्यरत झालं आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलो आहोत असं समर्थन अजितदादा पवार करत होते. या घडामोडीमुळे या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये त्यांच्या मनामध्ये भाजपबद्दल प्रचंड राग झाला, कारण अशा पद्धतीने हे सरकार तोडून फोडून ही सत्ता स्थापन करणं हे काही महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेलं नव्हतं. वेळोवेळी त्या तशा प्रकारच्या भावना समाज माध्यमामध्ये आम्हाला दिसत होत्या. आणि मग हे गणित जुळत असताना 2024च्या loksabha निवडणुकीमध्ये 45 पार हे टार्गेट ठेवून हे सगळं चाललेलं होतं. आणि मग एकंदर महाआघाडीच्या मतांची 19च्या मतांची बेरीज आणि इकडे भाजपची मतांची टक्केवारी, ह्या सगळ्या टक्केवारी जुळवण्यामध्ये मग एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या माध्यमातून जी मतं आली त्यामुळे महाआघाडीची मतं कमी झाली आणि आपली मताची टक्केवारी वाढली, असं सरळसोट गणित यांनी लावलं. तरी पण हातचा असावा म्हणून मग वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर असतील किंवा मग पुढे राज ठाकरे, मनसे, हे असे भाडोत्री पक्ष त्यांनी जोडून घेतले. म्हणजे एकंदर काय की या राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये एवढा चिखल तुडवला गेला की याचा महाराष्ट्राच्या जनतेला वीट आला. आणि भाजपा मग आम्ही आता 45च्या पुढे जागा निवडून आणणार, एकनाथ शिंदे तेच म्हणू लागले, अजित पवार तेच म्हणू लागले. खरं म्हणजे अजित पवारांची स्वतःच्या पक्षाचे किती खासदार निवडून येतील याची त्यांनाही शाश्वती नव्हती. एकनाथ शिंदे देखील बऱ्याच प्रमाणामध्ये साशंक होते आणि असं असताना हे 45 प्लसचा नारा एकीकडे जयघोष करत राहिले, त्याचाही सात्विक संताप जनतेला आला. आणि त्याआधी हा सगळा जो राजकीय चिखल तुडवला गेला, हा सगळा चिखल तुडवण्यामागे भाजपला जे तर 45 कमळं इथे फुलवायची होती, पण या सगळ्या चिखल तुडवण्यामध्ये ते कमळ तर एकही फुललं नाही. एवढा राजकीय चिखल तुडवला पण कमळ तर एकही फुललं नाही, फुललं तर नाहीच. 2019 मध्ये जी काही कमळं आली होती या चिखल तुडवण्याच्या नादामध्ये ते उमललेले कमळं देखील तुडवले गेले. मग त्यामध्ये प्रतापराव चिखलीकरांचा बळी गेला. नागपूरमध्ये तर फक्त नितीन गडकरी तेवढे एकटेच निवडून आले. मराठवाड्यातून एकही उमेदवार भाजपचा निवडून आलेला नाही. म्हणजे आता उद्याची जेव्हा loksabha सभागृह भरेल त्या सभागृहामध्ये मराठवाड्यांच्या खुर्च्यामध्ये एकही कमळ दिसणार नाही. मग आता देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कमीत कमी एवढा तरी अंतर्मुख होऊन विचार करावा की एवढा सगळा चिखल तुडवून आम्ही एकही कमळ फुलवू शकलो नाही. कमळ तर फुललंच नाही, जे फुललेले कमळ होते तेही कमळ या चिखलामध्ये तुडवले गेले आणि मराठवाड्यामध्ये या कमळाची पाटी कोरी झाली. विदर्भातून केवळ एक कमळ आलं. तीच अवस्था सगळ्या महाराष्ट्रामध्ये फक्त 9 कमळ फुलले. आम्ही या निवडणुकीच्या डे 1 पासून सांगत होतो की मराठवाड्यामध्ये कमळ भाजपचं खातंही उघडणार नाही आणि त्या भूमिकेवर आम्ही शेवटपर्यंत ठाम होतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये भाजप 2 अंकी संख्या सुद्धा गाठू शकणार नाही आणि देश पातळीवर भाजप ते 230, 220 ते 230 उमेदवार निवडून येतील अशा प्रकारचं आम्ही भाकीत केलेलं होतं. आमचं भाकीत काही फक्त हवेतलं नव्हतं किंवा स्टुडिओत बसून केलेलं नव्हतं, प्रत्यक्षामध्ये जनतेमध्ये फिरून हे सगळे आम्ही माहिती घेतली, जनमताचा काय कौल आहे, काय अंडर करंट आहे याचा सगळा अभ्यास करून आम्ही हे भाकीतं केलेले होते आणि म्हणून आमची सर्व भाकीतं तंतोतंत खरी ठरलेली आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.